बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, ह्या बातम्या आपण ऐकतो. प्रचंड नुकसान झालंय हे पण ऐकतो. मात्र खरं ग्राउंड परिस्थितीमध्ये किती नुकसान झालंय खूप कमी लोकांना माहिती आहे. नेमकं सांगायचं झालं तर मी सिंदफणा नदी ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणी उभा आहे. मात्र तुम्हाला असं वाटेल की इथून तर नदी खरी सुरू होते, मात्र तसं नाही. नदीने पात्र बदललेलं आहे आणि मी नदीच्या मूळ पात्राच्या शेवटला हे बंधाऱ्याच्या भीतीपाशी आहे आणि या ठिकाणी इथून अर्धी नदी इकडे वाहते. तुम्हाला बघता येईल की या ठिकाणी पूर्ण हे नदीचं पात्र आहे आणि आता जे नदीचं शेवटचं पात्र होतं त्या ठिकाणी सेंटर तयार झाले. आता जे पाहताय ते नदीचं पूर्ण पात्र आहे. जे जुन्या म्हणजे जी जुनी होती नदी ती इथं शेवट होत होती आणि त्या शेवटच्या कडीला तिची सुरुवात होती. मात्र या ठिकाणी हे जे शेत होतं हे पूर्णपणे वाहून गेलेलं आहे आणि प्रवाह या दिशेने सुरू होऊन या दिशेकडे पोहोचलेला आहे आणि हे सर्व नदीचं पात्र बदलण्याचं लक्षण आहे. तुम्हाला त्या बाजूने एक ऊसाचं क्षेत्र होईल. तुम्हाला विनंती करतो पलीकडून घ्या एकदा. नदीचं त्या ठिकाणी क्षेत्र आहे. आताही माती ढासळताना त्या ठिकाणी दिसते. तुम्ही पाहू शकता ऊसाचे कांडे खाली पडताना दिसते. नदीचा प्रवाह या ठिकाणी होता, या ठिकाणाहून त्या ठिकाणी गेला आहे आणि हे जवळपास अंतर 400 मीटरपेक्षा अधिकच झालेलं आहे. ही सिंदफणा आहे, गोदावरी नाही. मात्र हे पात्र आता गोदावरी एवढं झालेलं आहे आणि याच्यामध्ये हाटवटे, निर्मळ या सगळ्यांची जी शेती होती ती पूर्णपणे वाहून गेलेली आहे. या ठिकाणी कापूस होता, कापसाचे बोंड दिसत आहेत. मला आताच रानावाल्यांनी सांगितलं की या ठिकाणी बरीच झाडी होती, आंबे होते, ते इतर जे झाडं होते ते पूर्णपणे वाहून गेलेले आहे. म्हणजे नुकसानीचा अंदाज ह्यावरून लावता येईल की त्या ऊसाच्या कोण्याला नदीचा मूळ प्रवाह आहे आणि ह्या लिंबापाशी जिथं हा बंधारा संपतो या ठिकाणापर्यंत हा प्रवाह होता. मात्र एक वेगळी नदीच, एक वेगळ्या नदीचं पात्र या ठिकाणी तयार झालं आहे आणि त्याला माती खोंदून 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 हे पात्र वाढायला लागलेलं आहे. हे गाव आहे खुंडरस, तालुका बीड आणि या बाजूला आहे चव्हाणवाडी आणि डिग्रस. या ठिकाणी तुम्ही ते गाव बघू शकता. या नदीच्या तीरावर असलेले हे गाव आहे. मात्र आता या नदीचा जो प्रवाह वाढत आहे, पाणी जे वाढत आहे, त्याच्यामुळं माणसाला तर धोका तयारच झालाय, मात्र पात्र बदलल्यानंतर अख्ख्या गावची गावं धोक्यात आलेली आहेत. हे खरं चित्र आहे नुकसानीचं. हे चित्र सत्ताधाऱ्यांनी बघावा, कारण सत्ताधारी येतात, रोडच्या कडेला पाहतात, मध्ये येत नाहीत आणि मध्ये खरंच नुकसान आहे. म्हणजे औरंगपूर असो, कुर्ला असो आणि त्याच्यावरचे जे गाव आहेत, तसं जसं जसं नदी अलीकडे येते तसं तसं शेताचं नुकसान प्रचंड झालं आहे. मात्र शेतासोबतच नदीने पात्र मोठं केलंय आणि काही ठिकाणी या पद्धतीने बदललेलं आहे. माझी विनंती राहील शासनाला, लोकप्रतिनिधीला, एक वेळेस खुंडरसचं हे बदललेलं पात्र बघायला नक्की यायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याचं किती नुकसान झालंय हे याच्यावरून लक्षात येईल. धन्यवाद.